आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. भाजपा नेतृत्वाने आदेश दिल्यास मुरबाड विधानसभेतून नक्की लढणार असं वक्तव्य भिवंडी लोकसभेचे माजी खासदार Kapil Patil यांनी केलं आहे. तर कुणी गाय मारली म्हणून मी वासरू मारणार नाही असा टोला लगावत पक्षाने विद्यमान आमदार किसन कथोरे यांनाच उमेदवारी दिल्यास त्यांचं काम करेन असंही त्यांनी स्पष्ट केलंय. भिवंडी लोकसभेचे माजी खासदार Kapil Patil आणि मुरबाड विधानसभेचे विद्यमान आमदार किसन कथोरे हे दोघेही भाजपामध्येच असले तरी त्यांच्यात असलेलं वितुष्ट जगजाहीर आहे. लोकसभा निवडणुकीत Kapil Patil यांचा पराभव झाल्यानंतर पाटील यांनी जाहीरपणे किसन कथोरे यांच्यावर पक्षविरोधी काम केल्याचे आरोप केले होते. त्यातच आता आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षाने आदेश दिल्यास मुरबाड विधानसभेतून निवडणूक नक्की लढणार अशी भूमिका Kapil Patil यांनी घेतली आहे. सोबतच पक्षाने किसन कथोरे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली तर मी त्यांचं काम करेन असं म्हणतानाच कुणी गाय मारली म्हणून मी वासरू मारणार नाही असा टोलाही त्यांनी कथोरे यांना लगावला आहे. त्यामुळे पाटील कथोरे वादाचा नवा अंक सुरू होण्याची शक्यता आहे.
पक्षाने जर उमेदवारी दिली, पक्षाने जर सांगितलं तुम्हाला इथं लढायचं तर नक्की लढणार. पक्षाने विद्यमान आमदारांना दिली तर त्यांचं काम करणार. कोणी गाय मारली म्हणून मी वासूर मारणार नाही. ज्याचं कर्म त्याच्या पाठीमागे. मी devendra fadnavis साहेबांचा शब्द आणि बावनकुळे साहेबांचा शब्द, पक्षाचे जे नेते त्यांचा शब्द अखेरचा मांडणारा कार्यकर्ता आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.